shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 25 जानेवारी, वार शनिवार आणि या दिवशी आलेली आहेत षटतीला एकादशी. प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी येतात आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे देखील वेगवेगळे असते. पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीला षटतीला एकादशी या नावाने ओळखले जाते. या दिवशी ग्रहांचा शुभ संयोग हा जुळून आला आहे. या षटतिला एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा तिळाचा वापर करून केली जाते, कारण या षटतिला एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंपासून तिळाची उत्पत्ती झाली होती आणि तीळ हे दारिद्र्यनाशक देखील मानले जाते. त्यामुळे या दिवशी अंघोळीपासून ते जेवणापर्यंत सगळीकडे तिळाचा वापर केला जातो. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या षटतिला एकादशीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण प्रत्येक आईने मुलांवरून उतरून टाका ही एक वस्तू. मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी नष्ट होऊन अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात भरभरून प्रगती होईल. मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळेल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला मुलांवरून उतरून टाकायची आहेत, कोणत्या वेळेत टाकायच्या आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. अगदी लहानातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यातल्या मोठ्या मुलांपर्यंत हा उपाय तुम्ही करू शकता. मुलं आणि मुली या दोघांसाठी तुम्हाला हा उपाय करता येणार आहे. शास्त्रासोबतच ज्योतिषशास्त्रात सुद्धा नजर लागणे आणि नजर काढणे असे सांगितले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार नजर लागणे म्हणजेच नकारात्मक ऊर्जेशी संबंध येणे. यानुसार वाईट नजर फक्त लहान मुलांवरच नाही तर मोठ्या मुलांना सुद्धा लागत असते आणि त्याचा परिणाम त्यांच्या शिक्षणावरती, त्यांच्या नोकरीवरती आणि त्यांच्या व्यवसायावरती होत असतो. आणि म्हणून विशेष तिथीवरती मुलांसाठी काही उपाय जे आहे तर ते केले जातात. जेव्हा आपण काही प्रभावी उपाय करतो तेव्हा त्या दिवसांचं महत्त्व त्या उपायातून आपल्याला प्राप्त होत असते.
जर तुमच्या घरामध्ये लहान मुलं असेल, सतत चिडचिड करत असेल, हट्टीपणा करत असेल, सांगितलेलं ऐकत नसेल किंवा मुलं सतत आजारी पडत असेल किंवा मुलांनी जेवण सोडून दिलं असेल, बऱ्याच वेळा मुलं जेवणसुद्धा बंद करतात. त्याचबरोबर मोठी मुलं असेल, त्यांना अभ्यासामध्ये यश मिळत नसेल, अभ्यास करावासा वाटत नसेल किंवा त्यांची कोणत्याही क्षेत्रामध्ये प्रगती होत नसेल, सतत मुलांना अपयश येत असेल, त्याचबरोबर मोठी मुलं आहेत, मनासारखी नोकरी प्राप्ती होत नसेल, लग्नाच्या वयाचे मुलं मुली आहेत परंतु त्यांचा विवाहयोग हा जुळून येत नसेल, तर यासारख्या सर्व समस्या दूर करण्यासाठी प्रत्येक आईने मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. तर उपाय जो आहे तर तो आपल्याला सायंकाळी करायचा आहे, कारण हा एक उतारा आहे आणि उतारे हे नेहमी सायंकाळी केले जातात. सायंकाळी तुम्ही 5 वाजल्यानंतर रात्री 12 वाजेपर्यंत केव्हाही हा उपाय करू शकता. आता उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. त्या पंतीमध्ये दुहेरी कापसाची वात करून तुम्हाला लावायची आहे. यानंतर तुम्हाला त्या दिव्यामध्ये तिळाचं तेल घालायचं आहे. जर तुमच्याकडे तिळाचं तेल नसेल तर तुम्ही मोहरीचं तेल देखील घालू शकता. जर मोहरीचंही तेल नसेल आणि तिळाचंही तेल नसेल तर जे तेल तुमच्याकडे आहे ते तेल त्या दिव्यामध्ये घालायचं आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर पिवळी मोहरी किंवा काळी मोहरी टाकायची आहे. यानंतर काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. यानंतरनं मुलांना आपल्या समोर बसवायचं आहे, देवघरासमोर बसवले तर अतिशय उत्तम. यानंतरनं आपल्याला चिमूटभर जे काळे तीळ असतात तर ते हातामध्ये घ्यायचे आहेत आणि मुलांवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचे आहेत. यानंतरनं हे काळे तीळ त्या दिव्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत आणि यानंतर हा दिवा आपल्याला पुन्हा आपल्या मुलांवरून 7 वेळा उतरवून घ्यायचा आहे. हा उतरवत असताना सुद्धा डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचा आहे. उतरवल्यानंतरनं हा दिवा आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. आता जर तुमच्या घरामध्ये 2 मुलं असेल तर हा उपाय कसा करायचा, तर पहा, तुम्हाला वेगवेगळा दिवा घेण्याची गरज नाही, दिवा तुम्ही हा एकच प्रज्वलित करायचा आहे. परंतु जे काळे तीळ आपण मुलांवरून उतरवणार आहे तर ते काळे तीळ तुम्हाला वेगवेगळे घ्यायचे आहेत आणि मुलांवरून हा एक उतारा जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. जेव्हा तुम्ही हा उतारा करणार आहे तेव्हा तुम्हाला स्वामींचं नामस्मरण करायचं आहे आणि नामस्मरण करत तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे.
त्याचबरोबर ही एकादशी जी आहे तर ती शनिवारी आलेली आहे आणि शनिवारच्या दिवशी खास करून मुलांसाठी काही उतारे आणि उपाय जे आहेत तर ते केले जातात. त्याचबरोबर तुम्हाला हा उपाय करणं शक्य नसेल तर अजून एक पुढचा उपाय मी सांगत आहे, तर तो सुद्धा तुम्ही मुलांसाठी उद्याच्या दिवशी संध्याकाळी करू शकता. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडंसं खडेमीठ जे असतं तर ते हातामध्ये घ्यायचं आहे आणि स्वामींचं नामस्मरण करत तुम्हाला हे खडेमीठ मुलांच्या डोक्यापासून ते पायापर्यंत 7 वेळा ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे फिरवून घ्यायचं आहे आणि यानंतर पाण्यामध्ये सोडून द्यायचं आहे. लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही हे मीठ पाण्यामध्ये टाकणार आहे तेव्हा त्या पाण्याचा रस्ता हा तुमच्या घराच्या बाहेर जाईल, म्हणजे आपलं सिंक असतं तर त्यामध्ये तुम्ही हे मीठ टाकू शकतात आणि त्यावरून तुम्हाला पाणी ओतून द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही हा एक उपाय देखील आजच्या दिवशी करू शकता. तर हे दोनही उपाय अत्यंत प्रभावी आहेत, त्यामुळे तुम्हाला शक्य असेल तर हे दोन्ही उपाय तुम्ही उद्या एकादशीच्या दिवशी मुलांसाठी करायचे आहेत. आणि जर तुम्हाला दोनपैकी एक उपाय करणं शक्य झालं तर तुम्ही एक उपाय देखील करू शकता. त्याचबरोबर उद्या तिळाला अनन्यसाधारण महत्त्व आहे, त्यामुळे तुम्हाला मुठभर काळे तीळ हातामध्ये घ्यायचे आहेत आणि हे तीळ आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा तुम्हाला हे काळे तीळ 7 वेळा उतरवून घ्यायचे आहेत आणि घराच्या बाहेर जाऊन ते तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचे आहेत. वाहतं पाणी नसेल तर तुम्ही घराच्या बाहेर जाऊन दक्षिण दिशेला देखील हे तीळ जे आहे तर ते तुम्ही फेकू शकता. तर अशा पद्धतीने हा एक उपाय जो आहे तर तो आपल्या कुटुंबाच्या प्रगतीसाठी करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.